तुला बधीर बिधीर आहे का तू? भैया म्हणली ती याला. अरे भैया म्हणली यार ती.
काय नाही लागलं.
भैया सोडून गेली रे ती मला.
गोप्या, मग ऐक, तू काही माघार गिघार घ्यायची नाही, काही ताण घ्यायचं नाही. तू एक काम कर, तू मग ऐक, तू काय कर, डबल एकदा ट्राय कर, ती शंभर टक्के तुला पटन.
अरे भैया म्हणली यार ती.
काय नाही लागलं. अरे तू परत एकदा तिच्या पुढं अं, बाजू मांड ना. तुपली कधी बाजू मांडली का तू? नाही, तू त्याच्याकडून रिजेक्टच व्हायला लागला. अं, तुपलं तोंड बी लय मस्त दिसतंय.
मला याच्यात कोण
परत एकदा प्रपोज मारलं की वो पुन्हा एकदा पटत असते. त्याच्यामुळे ट्राय मारणं सोडू नको, परत एकदा प्रपोज मार, होऊन जाईल.
अरे पण राखी बांधली ना ते इथं गुतल्या.
अरे अरे चल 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 चल.
तिने याला.
नाही नाही, परत एकदा राखी बांध.
अरे अरे राखी बांधली ना तिने याला.
राखी बांधिली काही नाही होत रे. हे बघ, राखी म्हणजे धागा आहे. आता मी याला राखी बांधिली, राखी म्हणजे काही नसतं जास्त, दोरा असतो निसता. हे बघ, मी याला राखी बांधिली अशी, ह्यो मै बहीण झाला का?
ते मी बहीण झाला.
गपणार रे, गपणार तू, मी घ्या, गपना
मी याची- मी मी याची काही,
भाऊ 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 म्हण.
तू, गप ना खाली.
अरे मी मी याची बहीण झालो का?
अरे ते, अरे पण खाली बघ ना तू.
असं असं असतं ते.
हा, बरं हा चल, कळलं ना मला, खाली बघ ना.
डायलॉग चुकला का?
हे बघ भावा, राखी म्हणजे काही नसतं एवढं. मी याला दोरा बांधला म्हणजे काय हे बहीण भाऊ असं काही नाही झालं, आहे की नाही? तर मग हे काय करायचं माहितीये का, डबल एकदा ट्राय मारायचं. म्हणजे विषय कसा असतो की बाबा, तुझ्या मनातली गोष्ट मान ना तू. मनातली गोष्ट तर मानल्यावर तू तुला पटन ना ती. हा होय.
खरं.
<laughs> अरे राखीचं काही नसतं बाय. तू काय येडा झाला का? हे असा दोरा मी गुंडाळीला तर म्हणजे काय मग काय हे बहीण भाऊ असं काही झालं का? नाही, तसं काही नसतंय बाय. याच याच्या डोकं असं बधीर झालेलं आहे. <laughs> तसं तसं थांब, तसं अच्छा, हलू नका, हलू नका, हलू नका, हलू नका. हे बघ गोप्या, याला काही कळत नाही. हे बघ, मी अशी जर दोरा याला गेला गुंडाळीला तर म्हणजे काही बहीण भाऊ झाले का? नाही, तसं काही नसतं बाई. याला डोक्यानं पांगळं झालेलं आहे. <laughs> हलू नका, हलू नका, हलू नका. चिमटी हलू हसू नका, हलू नका, मी घ्या. हलू नको, मी घ्या, हलू नको. थांब. थांब, हलू नको. अरे तू हसू नको रे, थांब, इकडेच बघ गोप्या, गोप्या, ए, वाय बे, वाय बे, इकडे बघ. कुठं होतो आपण? मी लास्टला काय म्हणलो तुला?
डोक्यात पांगा झालाय.
हे खरंच बरं का, डोक्यानं पांगळ आहे, याला बुद्धीच नाही. हे तू मग ऐक, तू परत एकदा प्रपोजच मारून टाक, काही म्हणणार नाही तुला ती. शंभर टक्के अशी पटून जाणार. तू असं गुडघेवर बसत असं.
ए यार लय डाल मारल माझ्या रे.
उदी, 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 थांब.
तुला बधीर बिधीर आहे का तू? भैया म्हणली ती याला.
थांब थांब थांब, हसू नको. गोळ्या बी हे बघ, याचं काय ऐकू नको. या- याचं डोकंच कोण्या का मिळत नाही माहितीये का? तू मग ऐका, तू प्रपोज मार तिला.
अरे तो गुतत कोण रे बा?
अरे गुततो नाही रे, तुपली वाट पाहतो तुम्ही लगेच घालायचं तुला.
असं का?
हा.
मला वाटलं मग.
हे बघ गोप्या, हे याला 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 ना थोडं बी डोकत नाही राहिलं. तू मायावाला ऐक बाया, तुला तुपले तुपलं लग्न होऊ शकतं माहिती आहे का सोबत नंतर त्याला.
हॅलो, हा मेंटल हॉस्पिटल हे दोन ले. अरे ताव्या. एअरटेल दाबा ना, जीव गेला काय?
अरे दाबून हा, स्टार्ट, चल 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 चल.
हॅलो, मेंटल हॉस्पिटल, हे दोघं पागल हे पळून आले आणि लवकरात लवकर न्या, नाही तिथं मर्डर होईन उग.
कर अजून.